ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अर्जुनाचा विषाद भाग 10वा. ओव्या आहेत 243 ते 251 आणि गीतेचे श्लोक आहेत 40 आणि 41. आता अर्जुन श्रीकृष्णांना कुलक्षयाचे घोर परिणाम सांगणार आहे. श्लोक 40वा. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्मा सनातनाः धर्मे नष्टे कुलम कृत्स्नम अधर्मोऽभिभवत्युत. कुलक्षय झाला असता सनातन असे कुलधर्म नाश पावतात आणि धर्माचा नाश झाला असता अधर्म सर्व कुळ व्यापून टाकतो. श्लोक 41वा. अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः. अधर्माने कुळ व्यापल्याने हे कृष्णा कुलस्त्रिया बिघडतात. हे वार्ष्णेया, स्त्रिया बिघडल्याने वर्णसंकर होतो.
जैसे काष्ठे काष्ठ मथिजे तेथ वन्ही एक उपजे, तेणे काष्ठजात जाळीजे प्रज्वळलेनी.
ज्याप्रमाणे लाकडाने लाकूड घासले असता तेथे एक अग्नी उत्पन्न होतो आणि तो भडकला म्हणजे सर्व लाकडांना जाळून टाकतो.
तैसा गोत्रीची परस्परे जरी वधू घडे मत्सरे, तरी तेणे महादोषे घोरे कुळची नाशे.
त्याप्रमाणे कुळामध्ये मत्सराने एकमेकांनी जर एकमेकांचा वध केला तर त्या भयंकर महादोषाने कुळच नाशाला पावते.
म्हणून येणे पापे वंशज धर्मू लोपे, मग अधर्मूची आरोपे कुळा माझी.
म्हणून या पापाने वंश परंपरागत आलेल्या धर्माचा लोप होईल आणि मग कुळामध्ये अधर्मच माजेल.
एथ सारा सार विचारावे, कवणे काय आचरावे, आणि विधी निषेध आघवे पारुशती.
तेथे सारासार विचार, कोणी कशाचे आचरण करावे व विधी निषेध म्हणजे कर्तव्य काय आणि अकर्तव्य काय या सगळ्या गोष्टी बंद पडतात.
असता दीपू दवडीजे मग अंधकारी राहाटीजे, तरी उजूची का आडळीजे जयापरी.
जवळ असलेला दिवा मालवून मग अंधारात वावरू लागले तर ज्याप्रमाणे सरळ चालले असता अडखळण्याचा प्रसंग येतो,
तैसा कुळी कुळक्षयो होय, तये वेळी तो आद्य धर्मो जाय, मग आन काही आहे पापा वाचुनी.
त्याप्रमाणे ज्यावेळी कुलक्षय होतो त्यावेळी कुळात पहिल्यापासून चालत आलेल्या धर्मांचा लोप होतो. मग तेथे पापा वाचून दुसरे काय असणार?
जै यम नियम ठाकती तेथ इंद्रिये सैरा विचरती, म्हणून व्यभिचार घडती कुळस्त्रियांसी.
ज्यावेळी इंद्रिये व मन यांचा निग्रह थांबतो त्यावेळी इंद्रिये स्वैर सुटतात आणि मग सहजच कुलीन स्त्रियांच्या हातून व्यभिचार घडतो.
उत्तमाधमी संचरती ऐसे वर्णावर्ण मिसळती, तेथ समूळ उपडती जाती धर्म.
उच्च वर्णांच्या स्त्रिया नीच वर्णांच्या लोकाशी रत होतात व अशा रीतीने वर्ण एकमेकात मिसळतात, म्हणजेच वर्णसंकर होतो आणि त्यामुळे जाती धर्म मुळापासून उखडले जातात.
जैसी चोहटाची ये बळी पाविजे सैरा काऊळी, तैसी महापापे कुळी प्रवेशती.
ज्याप्रमाणे चव्हाट्यावर ठेवलेल्या बळीवर चारी बाजूनी कावळे येऊन पडतात त्याप्रमाणे मोठी पापे कुळात शिरतात. 40व्या श्लोकापासून अर्जुनाने कुलक्षयाचे घोर परिणाम वर्णन केले आहेत. अर्जुनाने सांगितले की कुलक्षय झाला की सनातन कुलधर्मांचा नाश होऊन कुळात अधर्म फोफावतो. अधर्मामुळे कुलस्त्रिया बिघडतात व वर्णसंकर होतो. पहिली गोष्ट म्हणजे येथे धर्म शब्द रिलिजन म्हणजे हिंदू, मुस्लिम, ख्रिस्त, पारशी अशा अर्थानं अभिप्रेत नाही. महाभारत काळी मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी वगैरे धर्म अस्तित्वात होते की नाही हा मोठा प्रश्न आहे. धर्म म्हणजे न्याय, नीती, सदाचार, कायदा, सुव्यवस्था अशा अनेक छटा या शब्दाच्या अर्थाला आहेत. त्या व्यतिरिक्त वर्णाश्रम धर्म असा या शब्दाचा अर्थ आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र हे चार वर्ण आणि ब्रह्मचर्य, गार्हस्थ्य, वानप्रस्थ व संन्यास हे चार आश्रम येथे अभिप्रेत आहेत. चार वर्ण व चार आश्रम यांची कर्तव्य ठरलेली होती. कुलक्षयामुळे चार वर्णांचा संकर होतो, त्यामुळे परंपरागत कुलधर्म टिकून राहत नाहीत असा येथील अर्जुनाच्या बोलण्याचा आशय आहे. त्याने वर्णन केलेले परिणाम यथार्थच आहेत आणि ते सार्वकालिक आहेत आणि ते मन उद्विग्न करणारेही आहेत. युद्ध झाल्यानंतर कोणत्या परिस्थितीतून लोकांना जावं लागतं, कोणत्या परिणामांना तोंड द्यावं लागतं हे आताच्या इतिहासाने पण दाखवून दिलेले आहे. ज्ञानदेवानी सुद्धा कुलक्षयाचा घोर परिणाम अर्जुनाच्या भूमिकेतून मांडलेला आहे. आताचे हे युद्ध एकाच कुळातील लोकांचं होतं, म्हणून ज्ञानेश्वरांनी लाकडावर लाकूड घासून उत्पन्न होणाऱ्या अग्नीची उपमा दिलेली आहे. लाकडावर लाकूड घासले की प्रकट होणारा अग्नी हा सर्वच लाकडांना जाळून भस्म करतो. त्याप्रमाणे हे कौरव पांडवांचे युद्ध संपूर्ण कुळाचा नाश करणारेच होते. त्यामुळे होणाऱ्या वंशपरंपरागत धर्मांचा नाश, कर्तव्या कर्तव्याबाबत संभ्रम, कुलीन स्त्रियांच्या हातून घडणारा व्यभिचार, कुलक्षयामुळे होणारा वर्णसंकर अशा अनेक गोष्टींना कुळाला तोंड द्यावं लागतं. कुलक्षय होणे म्हणजे धर्मरूपी दिवाच विझणं आहे. मग धर्माचाच नाश झाल्यावर त्या कुळाला अंधारातच अडखळत राहावे लागते.
कुलक्षयाचे संकट आले की त्या पाठोपाठ सर्व बाजूनी पापे आदळतात, म्हणजे ते कुळ सदाचारानं वागत नाही, पाप करायला त्या कुळाला भाग पडतं. ज्ञानेशांनी त्यासाठी चव्हाट्यावर ठेवलेल्या बलीवर तुटून पडणाऱ्या कावळ्याचे उदाहरण दिलेले आहे. चातुर्वर्ण व्यवस्था ही हिंदू धर्मात फार पूर्वीच्या काळापासून प्रचलित आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र ही सामाजिक गरजेतून आलेली व प्रथम गुणकर्मानुसार आलेली वर्णव्यवस्था पुढे जाती व्यवस्थेत रूपांतरित झाली. समाजाचे संरक्षण करण्यासाठी क्षत्रिय, लोकांना विद्या देण्यासाठी ब्राह्मण, लोकांच्या भाजी भाकरीच्या दैनंदिन गरजा पुरवण्यासाठी वैश्य व तिन्ही कामे जो करू शकत नाही तो शूद्र. प्रत्येक वर्णाचा व्यवसाय ठरलेला होता. ज्याला संरक्षण, विद्या व व्यापार काहीच जमत नाही तो शूद्र व त्याने आपली उपजीविका या तीन वर्णांकडे नोकरी करून करावी असा नियम घालून दिलेला होता. त्या व्यतिरिक्त नटनर्तन हेही त्यांच्या उपजीविकेचे साधन होते. वैश्याने शेती करावी, पशुपालन करावे आणि व्यापार करावा. ब्राह्मणाने विद्या देणे व घेणे, यज्ञ करणे व करवणे या गोष्टी कराव्यात. तर क्षत्रियाने समाजाचे संरक्षण करावं आणि त्यासाठी शस्त्रविद्या अवगत करावी. सर्व गोष्टींचा उद्देश एकच की समाजात न्याय, नीती, सुव्यवस्था, धर्म यांची नांदणूक व्हावी. प्रत्येक वर्णाचे व्यवसाय ठरलेले असल्यामुळं प्रत्येकाला उपजीविकेची खात्री होती. आपला व्यवसाय दुसऱ्या वर्णाचे लोक ताब्यात घेणार नाहीत असा भरवसा पण होता. पण सुरुवातीला गुणकर्म विभागानुसार अस्तित्वात आलेली ही वर्णव्यवस्था कालांतराने महाभारत काळीच जाती व्यवस्थेत रूपांतरित झाली. ती आज तागायत तशीच कायम राहिली आहे. त्याचेच प्रतिबिंब अर्जुन व पर्यायाने ज्ञानेशांच्या विवेचनात पडलेले आहे. पुढे वर्णसंकराचा परिणाम काय होणार आहे ते भगवंत सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.